नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त 32,999 रुपयात.
शिवाय 5,000 रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा 92 2000 1000.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.
पंचगंगा नदीत 18 नाल्यांचे मैलायुक्त पाणी मिसळतंय, दिलीप देसाई. वाहत्या पाण्यात किंवा पिण्याच्या पाण्यात प्लास्टर ऑफ पॅरिस POP गणपतीचे विसर्जन करण्यावर उच्च न्यायालयाने बंदी घातली. या निर्णयावर सुनावणी झाली असून महानगरपालिकेच्या वतीने कृत्रिमरित्या इराणी खण तयार करण्यात आली. या इराणी खणीत गणपतीचे विसर्जन केल्यामुळे पिण्याच्या पाण्यात कोणत्याही प्रकारचे प्रदूषण होत नसल्याचे दिलीप देसाई यांनी सांगितले. यावेळी बोलताना दिलीप देसाई म्हणाले, पंचगंगा नदी प्रदूषित झाली आहे, कारण पंचगंगा नदीत 18 मैलायुक्त नाल्यांचे पाणी मिसळत असल्यामुळे यावर महानगरपालिकेने उपाययोजना करण्याची मागणी दिलीप देसाई यांनी केली आहे. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.